नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत करतो तुमचं माझ्या ganeshbajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे 27 जानेवारी 2024 आणि मी आलेला आहे हिंगोली जिल्ह्याच्या market मध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये हिंगोली जिल्ह्याच्या market चे रिअल तुरीचे बाजारभाव मी दाखवणार आहे. तर चला, व्हिडिओ चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, हराशी चालू झालेली आहे. लगेच आपण रिअल तुरीचे बाजारभाव बघणार आहोत.
93, 5, 25, 25, हे म्हणजे काय शाहरुख खान आहे का? 93, 70, 75, 94, 5.
तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली market मध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 9500 रुपये आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 9000 ते 300 रुपयापर्यंत. असे आज हिंगोलीच्या market मध्ये तुरीला भाव मिळत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.